आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी अंबड पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडीतला फरार असलेला आरोपी यास जेरबंद केले. हा आरोपी पाच वर्षापासून फरार होता. पवननगर ग्राउंड जवळील मार्केटमध्ये फिरत असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांना मिळाली. त्या अनुषंगाने परिसरात सापळा रचत पोलिसांना बघून पळू जाऊ लागल्याने त्याचा पाठलाग करून त्याच्या मुसक्या आवळल्या. अली हुसेन नूर शेख, वय सदोतीस, राहणार संजीवनगर, अंबड, लिंक रोड, अंबड यास ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले, तेजस मते, जितेंद्र वजिरे, तांत्रिक विश्लेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे व त्यांच्या स्टाफने केली. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण.